हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण जी रेसिपी करणार आहोत ती मी असं म्हणणार नाही की खूप वेगळी आहे, नवीन आहे, क्रिएटिव्ह आहे, ॲडिशनल मी त्याच्यामध्ये काहीतरी करणार आहे, तसं काहीच नाही. साधी सिंपल रोजची बटाट्याची भाजी मी दाखवणार आहे, पण माझ्या पद्धतीनं. बटाट्याची भा-, बटाट्याची भाजी करण्याच्या अनेक पद्धती आहेत. लाल चटणी वापरून वेगळ्या पद्धतीनं केली जाते आणि काळा मसाला वापरून वेगळ्या पद्धतीनं केली जाते. तर त्यातलीच मी आज मस्त चमचमीत अशी काळ्या तिखटातली तुम्हाला बटाट्याची भाजी दाखवणार आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर इथं मी गॅस ऑन केलेला आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. आपण चमचमीत बटाट्याची भाजी करतोय तर त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण नेहमीपेक्षा मी थोडंसं जास्त वापरणार आहे, पण तरीही जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं कमी तेल वापरू शकता. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी तीन तमालपत्राची पानं टाकते. पानं छोटी होती म्हणून तीन घेतली, मोठी असती तर एखाद दुसरं घेतलं असतं तरीही चाललं असतं. त्याच्यामध्येच मी टाकत आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. आता इथं मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि मुठभर कोथिंबीर मिक्सरला फिरवून घेतलेली होती, त्याची पेस्ट करून घेतली आहे. आलं लसूण व्यवस्थित असं आपण परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पावडर मसाले. पाव चमचा हळद, बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा, धने पूड दीड चमचा, घरगुती काळं तिखट एक मोठा चमचा किंवा चवीनुसार, गरम मसाला टाकतीये एक चमचा. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं हलवून घेऊयात. मसाले तेलामध्ये छान अशा पद्धतीने परतवून घेऊयात. मसाले टाकल्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे सुक्कं खोबरं. तर इथे तुम्ही बघू शकता एक खोबरा घेतलेला होता छोट्या आकाराचा आणि तो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. खोबरं जर अशा पद्धतीने आपण फोडणीमध्ये परतलं तर याच्यामध्ये लसूण टाकलेला नाहीये, फक्त खोबरं हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं. ते जर आपण जास्त वेळ या तेलामध्ये परतत बसलो तर ते थोडंसं असं खरपूस झाल्यासारखं होतं. तर त्याच्यामुळे याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते, जेणेकरून आपले मसाले सुद्धा व्यवस्थित असे शिजले जातील आणि खोबरं सुद्धा मऊ राहील. लसूण किंवा कोथिंबीर टाकून जर खोबरं बारीक केलं तर तसं होत नाही, ते आहे तसं मऊ राहतं. आता याला छान तेल सुटू द्यायचंय आपल्याला. आपला मसाला परततोय तोपर्यंत इथे तुम्ही बघू शकता पाच मध्यम आकाराची मी बटाटी घेतली होती, त्याच्यावरची साल काढून अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. आणि सध्या थंडीचा महिना आहे आणि मस्त फ्रेश असा आपल्याला मटार अवेलेबल आहे सगळीकडेच, तर त्याच्यामुळे याच्यामध्ये मी मटार टाकत आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आपला हरभरा सुद्धा वापरू शकता. आदल्या दिवशी पाण्यात भिजत ठेवायचा आणि मग तो बटाट्यामध्ये वापरायचा, त्याची सुद्धा क-, चव खूप अप्रतिम अशी येते. इथे आपला मसाला परतला गेलेला आहे. याच्यामध्ये आता आपण बटाटे आणि हा मटार टाकून घेऊयात.
आपल्याला रस्सा भाजी करायची आहे, तर त्याच्यामुळे आता याच्यामध्ये मी पाणी ऍड करते. तुम्हाला याचा कितपत रस्सा करायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये पाणी ऍड करायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. हलवून घेऊयात आणि आता याला शिजायला आपल्याला वेळ द्यायचा आहे. उकळी येईपर्यंत गॅसचा फ्लेम हाय केला तरीही चालेल आणि उकळी आल्यानंतर मात्र लो फ्लेम वरती आपण हा बटाटा शिजवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. मीडियम फ्लेम वरती मस्तपैकी आपण हा बटाटा शिजवून घेतलेला आहे. तुम्ही भाजीचा रंग बघू शकता, अप्रतिम अशा पद्धतीचा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट. तर हे जे कूट आहे ते एकदम बारीक असं करून घ्यायचं, म्हणजे छान अशी आपली ही भाजी मिळून येते. तर साधारण दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. परत एकदा हलवून घेऊयात. बटाटा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. मी तो चेक देखील केलता, तरी सुद्धा एक दाखवते तुम्हाला. इथं तुम्ही बघू शकता छान अशा पद्धतीने आपला बटाटा शिजला गेलेला आहे. शेंगदाण्याचं कूट आपण आत्ताच टाकलेलं आहे, तर त्याच्यामुळे आणखी एक दोन ते तीन मिनिट आपण हे शिजवून घेऊयात आणि नंतर गॅस बंद करून घेऊ. आता इथं जर तुम्हाला ही भाजी थोडीशी पातळ करायची असेल तर तुम्ही पाणी ऍड करू शकता किंवा थोडीशी घट्टसर अशा पद्धतीचीही छान लागते. कूट टाकल्यानंतर दोन तीन मिनिट ही भाजी मी मस्त अशी शिजवून घेतलेली आणि तुम्ही बघू शकता भन्नाट अशी आपली बटाट्याची रस्सा भाजी इथं तयार झालेली आहे. बटाटा हा पदार्थ असा आहे किचन मध्ये, म्हणजे प्रत्येक सीझनला तो आपल्याला अवेलेबल होतोच. असं कधीच होत नाही की मार्केटमध्ये गेलोय आणि बटाटाच नाहीये. आणि घरामध्ये सुद्धा भाजी करत असताना प्रत्येक भाजी बरोबर तो सांभाळून नेतो. कुठल्याही भाजीत तुम्ही त्याला ऍड केलं तरी तो छान एकत्रित असा होतो, एकजीव असा होतो. अशी ही बटाट्याची भाजी आहे. मला खात्री आहे माझ्याप्रमाणेच तुम्हाला सुद्धा बटाट्याची भाजी नक्कीच आवडत असेल. कोणाकोणाला आवडती कमेंट करून सांगा आणि हीच बटाट्याची भाजी तुम्ही आणखीन कुठल्या वेगळ्या पद्धतीनं करता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला तुमची रेसिपी ट्राय करता येते. तर आता ही झाली आजची रेसिपी आणि बरेच दिवस झालं आपलं चाललं होतं की आपण एक कॉन्टेस्ट घेणार आहोत, कॉन्टेस्ट घेणार आहोत आणि मला सगळ्या कमेंट सुद्धा यायच्या की ताई नक्की कधी घेणार आहेत. तर मला असं वाटतंय की आता तुमची जी प्रतीक्षा आहे ती संपत आलेली आहे. लवकरच म्हणजे अगदी एक तीन ते चार दिवसामध्ये आपली कॉम्पिटिशन सुरू होईल. कशा पद्धतीचे असणारे, कशाशी संबंधित असणारे लवकरच समजेल नंतरच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग भेटूयात पुन्हा एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.